काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, पंढरपूर. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटल, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 86.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! अखंड हिंदुस्थानचे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा जिंदाबाद, जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! शिवसेना जिंदाबाद! ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा! ही आवाज कुणाचा? शिवसेनेचा! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पंढरपूर इथं शिवसेना पक्षप्रमुख व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून उद्धव ठाकरे यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून त्यांना पुढील काळात जनतेची सेवा करण्याची संधी मिळावी असं साकडे विठुरायाला घालण्यासाठी नामदेव पायरी इथं श्री विठ्ठलाची महाआरती करण्यात आली. यानंतर मातोश्री वृद्धाश्रम इथं मिष्ठान्न भोजन देण्यात आले. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना ठाकरे गट संपला नसून स्वार्थासाठी काही जण बाजूला गेला आहे, असा खोचक टोला शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर यांनी विरोधकांना लगावला. यावेळी युवासेना राज्य सहसचिव स्वप्नील भैया वाघमारे, उपजिल्हाप्रमुख काकासाहेब बुराडे, जयवंत माने, तालुका प्रमुख बंडू घोडके, शहर प्रमुख युवराज गोमेवाडीकर, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रणदिवे, उपतालुका प्रमुख प्रवीण शिंदे, नागेश रितुंड, संजय घोडके, अनिल जाधव, शहर समन्वयक लंकेश बुराडे, उपशहर प्रमुख प्रणित पवार, ईश्वर साळुंके, विजय जाधव, किरण सुरवसे, निखिल चव्हाण, रिक्षा सेना शहर प्रमुख प्रणित चव्हाण, मंजुळाताई दोडमिसे, विजया नागरे, रेहाना अत्तार, शरीफा पठाण, एकनाथ कोरके, गणेश गुरव, एक अंकुश साळुंखे, उमेश साळुंखे, किरण सुरवसे, प्रवीण चव्हाण, आतिश कुळपे, समाधान गिड्डे, दत्तात्रय भोसले, विनायक ढोबळे, महेश मेहर, नामदेव चव्हाण, कल्याण कदम, भास्कर गाडगे, गणेश फिरंगे, निखिल चव्हाण, बाळासाहेब देवकर आदींसह बहुसंख्येनं शिवसैनिक उपस्थित होते.
आज माननीय पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे संपर्क प्रमुख अनिलजी कोकळे, जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, तसेच स्वप्नीलभाई वाघमारे, जयवंत अण्णा माने, काकासाहेब बुराडे, आमचे तालुका प्रमुख बंडू घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. पहिल्यांदा आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून त्यानंतर <clears throat> संत नामदेव महाराज येथे नामदेव पायरीच्या येथे <clears throat> महाआरतीचे नियोजन केले होते. यानंतर गोपाळपूर मातोश्री वृद्धाश्रम येथे मिष्टान्न भोजनाचे आयोजन केले होते. तसेच वृद्ध माता पित्यांनी भरभरून उद्धव साहेबांना आशीर्वाद दिले.
आज उद्धवजी ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे. एक युवा फळी किंवा अनेक शिवसैनिक त्यांच्या समवेत आहेत, तरी देखील विरोधकांकडून बोललं जातं की ठाकरे गट हा संपलेला गट आहे जिल्ह्यामधून. काय वाटतं?
ठाकरे गट संपलेला आहे असं ज्यांना वाटते त्यांना आता महाराष्ट्रात दिसतंच आहे. बऱ्याचशा काही घटना अशा घडलेल्या आहेत की सोशल मीडियावरती IT सेलमध्ये पैसे देऊन विरोधात बातम्या पसरवणं, असे आमच्या कट्टर शिवसैनिकांमध्ये अशा गोष्टी नाहीत. कट्टर शिवसैनिक अजून पण इथंच आहेत. जे कोण गेलेले आहेत, विरोधी पक्षात गेले असतील, ते सगळे फक्त स्वार्थापोटी गेलेले आहेत. शिवसैनिक आमचा अजूनही इथेच आहे.
विठ्ठलाला महाआरती केली, काय साकडं घातले नेमकं?
विठ्ठलाला महाआरतीच्या निमित्ताने आम्ही उदंड आयुष्य लाभो, उद्धव साहेबांना उदंड आयुष्य लाभो, तसेच शेतकरी कष्टकरी महाराष्ट्रातील जनतेची अखंड सेवा घडत राहो उद्धव साहेबांच्या हातून, यासाठी आम्ही साकडं घातलेलं आहे.